सर, आता सध्याला जे म्हणजे बोलणी चालू आहे, चर्चा आहे की 40 जागेवर बोलणी झाली, 8 जागा बाकी आहेत. तर काँग्रेसमध्ये जी पराभूत मानसिकता असल्यामुळे औरंगाबादची जागा सोडली का आपण?
तुम्हाला मी एकच उदाहरण देईल का आपण मध्य प्रदेश ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला त्या मध्य प्रदेशमध्ये आमचा सरकार येऊ शकतो, तर काय औरंगाबादमध्ये लोकसभेचा कॅन्डिडेट निवडून येऊ शकत नाही? आपल्या सर्वांना माहिती आहे मध्य प्रदेश, छत्तीसगड असेल, नागपूर असेल, हे सर्व मिळून मध्य प्रदेश होता. आणि त्या मध्य प्रदेशाचे हाल असे झालेले आहे का भारतीय जनता पार्टीला काही दिवसानंतर भिंग लावून त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये भाजप पाहावं लागल. आता मशीनमध्ये त्यांनी सेटिंग केली, फिटिंग केली, तरीही हरले. हे जे मी सांगू लागलो तुम्हाला का औरंगाबाद आणि जालना दोन्ही लोकसभेमध्ये काँग्रेसचा माणूस निवडून येणार, यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही. आणि तुम्ही तुमची आजची माझी ही जी क्लिप तुमच्याकडे राहील याची आठवण तुम्ही मला करून द्याल अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. राहुल गांधी ज्यांना तिकीट देतील तो औरंगाबाद आणि जालन्याचा खासदार होईल, यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही.
Thank you, thank you.
नाही, चकवाचं काय होणार मग? चकवाचं काय होणार जालनामध्ये?
राहुल गांधींना जे अधिकार दिलेले आहे ते अधिकार मला नाही आहे. राहुल गांधी ज्यांना उमेदवारी देतील तो औरंगाबाद जालन्याचा खासदार राहील, हे मी जनतेमधला आवाज बोलू लागलो. काँग्रेस पक्षाने आम्ही एल्गार यात्रा केली, संघर्ष यात्रा केली, शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी लढलो, मुस्लिम, मराठा, धनगर, कोळी समाजाच्या रिझर्वेशनसाठी 31 दिवस जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणासाठी बसलो. हे रात्रंदिवस काँग्रेसचे शिपाई जे काम करू लागले. आमची आर्थिक परिस्थिती अशी आहे का 100 नगरसेवक आहेत, 3 नगराध्यक्ष आहेत, जिल्हा परिषदमध्ये आमचे 16 सदस्य निवडून आलेले आहेत आणि जे लोक मागू लागले उमेदवारी त्यांच्याकडे 2 जिल्हा परिषद सदस्य आणि 9 फक्त नगरपालिकेचे सदस्य आहेत. म्हणून आमची शक्ती किती आहे याचा कोणी अंदाजा लावू नये. आणि काँग्रेस एक असा शक्तिशाली पक्ष आहे का त्याचा शक्तीचा कोणीही अंदाज लावू शकत नाही. या देशामध्ये एकमेव अशी पक्ष आहे काँग्रेस का त्याला आज राहुलजींच्या अध्यक्षताखाली ज्या पद्धतीने मी बघू लागलो का तुफान मेल लागलेली आहे.
3 राज्यामुळे कॉन्फिडन्स वाढला का सर काँग्रेसचा?
5 राज्यामुळे, 5 राज्य, पहिल्यांदा पंजाब झाला, कर्नाटक झाला, मध्य प्रदेश झाला, छत्तीसगड झाला आणि राजस्थान झाला. 5 निवडून आलो आणि 2 मध्येही स्थानिक पक्षाच्या सोबत जनता आहे, भारतीय जनता पार्टी सोबत नाही. आज अमित शहानी गोळी गोळीने मुंबईला सांगितलं का भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी थोडा सबरीचा सल्ला त्यांना दिला का शिवसेनेशी जास्त हे करू नका. तर तुम्ही एक लक्षात घ्या, याच्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही. आता आपली बारी.
सर सर सर, सतीश चव्हाण हे गुडघ्याला बाशिंग तयार आहेत. तर शरद पवारांनी औरंगाबादेत त्यांना.
गुडघ्याला तर बासिंग बांधून अब्दुल सत्तार बी रेडी आहे आणि ते आता बांधला, मी त्यांच्या 4 वर्ष अगोदर बांधलेला आहे.
आणि सुभाष झामड पण बांधलेले.
मी काय बोललो, 15 अजून 14 उमेदवार आहेत. सुभाष झामड असो का राजेंद्र दर्डा असो का अजून कोणताही असो, ज्याला काँग्रेसने तिकीट दिलं त्याला निवडून आणू.
आपण पण तयार आहे.
तयारी कोणाची, भरपूर तयारी कोणाची आहे?
तयारी आपली पण आहे, आपली पण आहे.
अब्दुल सत्तार.
हा.